सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीत दिलीप मानेंचा शिक्का जोरात चालला. मानेंच्या ट्रेनला सुरेश हसापुरे रूपी आणखी एक इंजिन लाभलं, तेव्हा ही ट्रेन बुलेट ट्रेनच्या स्पीडनं धावली आणि बाजार समितीत सचिन कल्याण शेट्टी यांच्या पॅनलची एक हाती सत्ता आली. सत्ता आल्यानंतर दिलीप माने यांना कल्याण शेट्टी यांनी सभापती केलं. सभापती झाल्यानंतर माने हे पहिला निर्णय काय घेणार याची उत्सुकता सर्वांना लागली होती. माने यांनी द्राक्ष बागायतदारांसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. तो निर्णय काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. दिलीप माने यांनी सभापती पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. मानेंच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांचे दर आठवड्याला साधारणपणे साडेचार लाख रुपये वाचणार असल्याची माहिती मिळत आहे. म्हणजे महिन्याला अठरा लाख रुपये शेतकऱ्यांचे वाचणार आहेत. माने यांनी बेदाणा या शेतीमालाच्या सॅम्पल बॉक्समधून पाचशे ग्रॅमच्या वर सूट अथवा कडता घेऊ नये व संबंधित अडत्याने देऊ नये असं कळवलं आहे. या संदर्भात माने यांनी परिपत्रक काढल्याचं त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून सांगण्यात आलं आहे. माने यांच्या या निर्णयामुळे बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे.